पुणे जिल्ह्यातील मोहोळ माध्यमिक विद्यालय पाळू, तालुका खेड येथील विद्यार्थ्यांनी खेड तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करून शाळेचा गौरव वाढवलाय. कबड्डी या खेळात 17 वर्षांखालील मुलांच्या संघानं यंदा पहिल्यांदाच सेमीफायनलमध्ये मजल मारली आहे. जरी संघाला 2 गुणांनी अपयश आलं असलं तरीही ऐतिहासिक कामगिरी मानली जात असून शाळेच्या इतिहासात ही नोंद अभिमानास्पद ठरतीये. वैयक्तिक खेळांमध्येही विद्यार्थ्यांनी चमकदार यश मिळवलेलं आहे. इयत्ता 10वीचा प्रतीक केदारी यानं लांब उडी स्पर्धेत तिसरा क्रमांक पटकावलाय, तर कुमारी गायत्री साबळे हिनंही लांब उडी स्पर्धेत तिसरा क्रमांक मिळवून विद्यालयाचं नाव उंचावलंय. या यशामध्ये क्रीडा शिक्षक अहिरे सर यांचं महत्त्वपूर्ण मार्गदर्शन लाभलंय. गायत्री साबळे हिला तिचे वडील राजीव साबळे तसंच कुटुंबियांनी नेहमी खेळासाठी प्रोत्साहन दिल्यामुळं तिचा आत्मविश्वास वृद्धिंगत झाला. विद्यालयाचे मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक अहिरे सर, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी या यशस्वी विद्यार्थ्यांचं मनःपूर्वक अभिनंदन केलं. सध्या पुणे जिल्ह्यात या विद्यार्थ्यांच्या कामगिरीची आणि शाळेची विशेष चर्चा होत असून सर्व स्तरातून त्यांचं कौतुक केलं जात आहे.